महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे MPSC ची काल कट ऑफ लिस्ट आली. ह्या लिस्टमध्ये OBC SEBC पेक्षा EWSचं जे काही गुण कट ऑफ लिस्ट आहे ती कमी असूनही विद्यार्थी पात्र झाले. हे बघता EWS आरक्षण मराठा समाजाच्या मुलासाठी किती आवश्यक होतं हे परत अधोरेखित झालं. कारण की OBC मध्ये फक्त कुणबी असतील ते जातील. SEBC आरक्षण हे उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि पहिल्याच तारखेला सांगितलंय what will be the outcome of this petition, तरच ते राहणार आहे आणि ते टिकेल असं वाटत नाही. त्याचं कारण असं की नोव्हेंबर 2018ला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या रेट्यामुळं राज्यामध्ये SEBCचं आरक्षण दिलं. ते आरक्षण अंतिमतः 5/5/2020 रोजी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलं आणि ते डस्टबिनमध्ये टाकून दिलं. दरम्यानच्या काळात 103वी घटना दुरुस्ती केंद्र सरकारने लागू केली आणि 10% 50%च्या वरच्या वर आर्थिक मागासासाठीचं EWS आरक्षण लागू केलं. परंतु राज्यामध्ये SEBC आरक्षण रद्द झाल्याचा एवढा मोठ्या प्रमाणावर रोष होता की तत्कालीन राज्यकर्त्याची इच्छाशक्ती नव्हती, डेअरिंग होत नव्हती की EWS लागू करावं. आम्ही वारंवार मागणी केली मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून तत्कालीन सत्ताधाऱ्याला, पण ती EWS लागू करत नव्हती. शेवटी मी स्वतः ॲडव्होकेट तळेकर यांच्या मार्फत मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्याचबरोबर माझे एक सहकारी विशाल कदम यांच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांच्या पिटिशन आम्ही त्या ठिकाणी दाखल केल्या EWS संदर्भामध्ये. आणि शेवटी महाराष्ट्र सरकारवर आम्ही दबाव आणला आणि महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी एक अफिडेविट दिलं, आम्ही EWS लागू करतो आणि आमच्या याचिका निकाली काढल्या. त्यानंतर गेल्या साधारणतः 2 वर्षाच्या काळामध्ये शेकडो नव्हे हजारो विद्यार्थ्याला राज्यामध्ये EWS चा लाभ मिळत होता. परंतु जो काय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन राज्यामध्ये चालू होतं, त्या आंदोलनामधून तत्कालीन राज्य सरकारने परत तेच EWS, तेच SEBCचं आरक्षण राज्यामध्ये लागू केलं. आणि त्यामुळे झालं काय, जे EWS राज्यामध्ये लागू होतं ते दोन आरक्षणाचा लाभ घेता येत नाही, त्यामुळे ते रद्द झालं आणि SEBC आरक्षण आज चालू आहे. आणि त्या SEBCचा विद्यार्थ्याला किती लाभ होतोय ते आपण या कट ऑफ लिस्ट मधून बघितलं. म्हणून माझी परत या ठिकाणी मागणी आहे राज्य सरकारला, SEBC आरक्षण हे टिकणार नाही, टिकाऊ नाही. आणि जे आरक्षण एकदा सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलंय तो कायदा त्या ठिकाणी पुन्हा केला जाऊ शकत नाही आणि उच्च न्यायालयामध्ये तो प्रलंबित आहे आणि तो रद्द होणार आहे. म्हणून राज्य सरकारनं मराठा समाजाच्या हितासाठी तातडीनं परत जी काय उच्च न्यायालयामध्ये याचिका आहे ती निकाली काढून घ्यावी आणि मराठा मुलासाठी या ठिकाणी EWS चा पर्याय उपलब्ध करून द्यावा. म्हणजे ज्यांना कुणबी आरक्षणाचा लाभ होईल, जे कुणबी असतील, ज्यांच्या वंशावळी जुळतील किंवा ज्यांना 1967 पुरावे सापडतील ते कुणब्याचा लाभ घेऊ शकतील, कुणबी प्रमाणपत्र लाभ घेऊ शकतील. पण कुणब्याशिवाय जो मराठा कम्युनिटी राज्यामध्ये आहे, मराठा जात ही आहे, त्यांच्यासाठी EWS हा अतिशय चांगला पर्याय आहे. म्हणून राज्य सरकारनं तातडीनं EWS लागू करण्याच्या दृष्टिकोनातून आणि उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित SEBC रद्द करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय करावा अशी मी या माध्यमातून विनंती करतो.